जकड़ रखा है उसूलों ने ज़मीं को, वरना हवा का रुख तो हम भी पहचानते हैं. जकड़ रखा है उसूलों ने ज़मीं को, वरना हवा का रुख तो हम भी पहचानते हैं. तुम्हारी जीत होगी, तुम्हारी जीत होगी, अच्छा होगा, हम भी नहीं हारेंगे यह सब जानते हैं. हम भी नहीं हारेंगे ये सब जानते हैं. एक कविता ठेवतो. सगळ्यांनी प्रेमावर कविता मांडल्या किंवा वेगवेगळ्या विषयावर कविता मांडल्या. एक वेगळी कविता तुमच्यासमोर ठेवतो की कवितेचं शीर्षक आहे sangharsh नावाची कविता. प्रत्येकजण जीवन जगत असताना sangharsh करत असतो. टच झाली तर टाळ्या द्याल. भुकेच्या आकांताने रडणाऱ्या वासरांना चारा पुरवण्यासाठी दिवस निघायच्या आधी कामावर हजर व्हावं. भुकेच्या आकांताने रडणाऱ्या वासरांना चारा पुरवण्यासाठी दिवस निघायच्या आधी कामावर हजर व्हावं. महिन्याचा पहिला दिवस ते शेवटची रात्र, महिन्याचा पहिला दिवस ते शेवटची रात्र असा या जिवंत मड्याला हकालत प्रवास करावा आणि महिन्याच्या शेवटी चुपचाप कपात सहन करावी. मग गुमान मान खाली घालून तुडवावा घराचा रस्ता आणि विचार करत मनसोक्त रडावं आपल्याच पायाच्या कपाऱ्यात तोंड खुपसून. आसवांच्या समुद्रात रोज डुबक्या मारणारांचं काय पडलंय कुणाला? आसवांच्या समुद्रात रोज डुबक्या मारणारांचं काय पडलंय कुणाला? जिंदगीचा फाटलेला पडदा आणि उसवलेले धागे आपले आपणच ओळखायचे आणि आपले आपणच हळुवार टाचायचे. पायात असंख्य काटे मोडलेले असून सुद्धा हसत खेळत जगण्याची कला आत्मसात करायची. मग पुढे कुठेतरी एखाद्या वळणावर, मग पुढे कुठेतरी एखाद्या वळणावर जाऊन मागे फिरून पाहायचं आणि आपणच आपली पाठ थोपटायची आणि म्हणायचं लगे रहो जानी. चालत चालत एखाद्या उंच टेकडीवर जायचं आणि तिथून निहाळायचे आपल्याच संघर्षाचे नकाशे. स्वर्गात जाण्याचा विचार करणाऱ्या लोकांना जेव्हा कुटुंबाच्या दोन वेळच्या भुकेचा प्रश्न सोडवणे कठीण होऊन जाते ना, स्वर्गात जाण्याचा विचार करणाऱ्या लोकांना जेव्हा कुटुंबाच्या दोन वेळच्या भुकेचा प्रश्न सोडवणे कठीण होऊन जाते ना, तेव्हा आसवांच्या थारोळ्याशी बिलगून येते sangharsh नावाची कविता. खरं तर हा सगळा प्रवास आपला नसतोच, असतो तो आसवांचा, अगदी पाळण्यापासून ते तिरडीपर्यंत, अगदी पाळण्यापासून ते तिरडीपर्यंत. धन्यवाद.
वा, खूप सुंदर कविता सादर केली आहे.
आणि शेवट करतो की हवा का रुख देखकर मीनार बदल जाते हैं, हवा का रुख देखकर मीनार बदल जाते हैं, प्यार का वास्ता देकर यार बदल जाते हैं. हवा का रुख देखकर मीनार बदल जाते हैं, प्यार का वास्ता देकर यार बदल जाते हैं. जिंदगी में खुश रहना है तो पैसा कमाओ मेरे दोस्त, जिंदगी में खुश रहना है तो पैसा कमाओ मेरे दोस्त. नोटों की गड्डियां देखकर तो सरकार भी बदल जाते हैं, नोटों की गड्डियां देखकर तो सरकार भी बदल जाते हैं. धन्यवाद.